Raigad जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
पोलादपूर तालुक्यातील देवळे, कामती, ढवळी, वाकण या विभागाला जनतेच्या आरोग्याशी जोडलेले प्राथमिक आरोग्य केंद्र पितळवाडीकडे पाहिले जाते. मात्र या आरोग्य केंद्रामध्ये या विभागातील जनतेला योग्यरित्या उपचार होत नसल्याने हे प्राथमिक आरोग्य केंद्रच मृत्यूअवस्थेत झाले आहे. या विभागातील सर्वच पक्षाचे लोक प्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केले आहे. या ठिकाणी असलेले डॉक्टर कधी येतात आणि कधी निघून जातात हे नागरिकांना कळतच नाही. रात्रीच्या वेळेस या ठिकाणी निवासी डॉक्टरांची सोय असूनसुद्धा या ठिकाणी डॉक्टर राहत नाही. त्यामुळे डोंगरदऱ्यात राहणाऱ्या नागरिकांना साप किंवा विंचूदंशावरील उपचारांसाठी जीव मुठीत धरून पोलादपूर महाड शहराकडे यावे लागते. या ठिकाणचा प्राथमिक आरोग्य केंद्राचा नामफलक कित्येक महिने खाली पडलेला होता. तो फलक तालुक्यातील कार्यतत्पर लोकाभिमुख संघटना आपली माती आपली माणसं या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उभा केला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. Bureau report, Raigad Vaibhav news, Poladpur.